Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
राजीनामा द्या, राजीनामा द्या. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
शिंदे सरकारचा राजीनामा द्या, राजीनामा द्या. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तीनची गळा, तीनची गळा. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
मी महानंदा पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हा संघटिका. हा झालेला प्रकार अतिशय निंदनीय आहे, म्हणून आम्ही त्यांना द्यायला बांगड्या आणल्या. खरं म्हटलं तर हा बांगड्यांचाही अपमान आहे. बांगड्या हे दुबळेपणाचं लक्षण नाही, उलट हे शक्तीचं लक्षण आहे. कारण अनेक महिलांनी आपल्या देशामध्ये अनेक प्रकारचा इतिहास घडवलेला आहे, त्याचं लक्षण आहे. म्हणून या नपुसक सरकारला, या हिजड्या निर्लज्ज नालायक सरकारला कमीत कमी जाग यावी म्हणून या बांगड्या आम्ही त्यांना दाखवतो आहोत. अत्याचार झाला, ते शांत होत नाही तोपर्यंत हे दुसरं झालं. असे अनेक उदाहरणं आहेत. आपण असं म्हणू की हे सगळं फार विचित्र होत आहे, असं जरी असलं तरी आज ही जी घटना झाली आहे, छोट्या छोट्या कळ्यांना कुस्करायचा प्रयत्न ज्यांनी केला त्या शाळेचा जो अध्यक्ष आहे मॅनेजिंग बॉडीतला, तो अध्यक्ष भाजपचा आहे आणि म्हणून त्याला संरक्षण देण्यासाठी त्यांनी त्यांची गुन्हा सुद्धा दाखल करून घेतला नाही. इतका नीच आणि निपत्तरपणा या सरकारमध्ये चाललेला आहे आणि अशा पद्धतीने जर चालत असेल तर सर्वसामान्य नागरिकाला सुरक्षेची काहीच हमी राहिलेली नाही.
मागणी काय आपली मागणी?
आमची मागणी सगळ्यात महत्वाची ही आहे की बलात्काराला शिक्षा झालीच पाहिजे. या संस्थे चालकांवर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की त्यांनी CCTV वगैरेचे सगळे पुरावे नष्ट केले. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे मिंदे सरकार आहे यालाच नेस्तनाबूत केलं पाहिजे जनतेने. ही आमची सगळ्यात महत्वाची मागणी आहे.
युवा नेतृत्व म्हणून या घटनेचा आम्ही निषेध करतो. बदलापूरमध्ये झालेल्या या घटनेमध्ये त्या पीडित मुलीची आई ही गर्भवती होती. तिला जवळपास 11 तास चौकशीसाठी चिमुकलीसह पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं. ज्या लोकांनी आंदोलन केलं त्या लोकांवर 300 लोकांना वर गुन्हे दाखल झाले, त्यांना 40 लोकांना अटक झाली. मला असं वाटतं ही सरकारची मुजोमदारी आहे की तुम्ही स्वतः जे भाजपचे संस्था चालक आहे आणि विशेष म्हणजे ही केस भाजप पक्षातून लढलेल्या वकिलांकडेच दिलेली आहे. मला असं वाटतं याला न्याय कितपत मिळेल हा प्रश्न आमच्या महिलांच्या मनामध्ये आहे.
त्या आमच्या बहिणींची इज्जत तुम्ही कशी वाचवणार? या चुमकल्या तुमच्या मुली, आपल्या मुली यांची इज्जत तुम्ही कशी वाचवणार? म्हणून आम्हाला सुरक्षितता हवे. अकोला असेल, नागपाडा असेल, नाशिक असेल, लातूर असेल, या शहरामध्ये सुद्धा या प्रकारचे लहान 5 वर्ष 6 वर्ष मुलींवर अत्याचार होत आहे. परंतु हे जे घटना आहे ह्या दाबून टाकल्या येत आहेत. बाहेर गेलेले शिकायला गेलेली MBBS करणारी मुलगी, तिला पश्चिम बंगालमध्ये तिच्यावर अत्याचार होतो, तिची हत्या केली जाते आणि ते सगळं ते दाबून ठेवलं जातं. मला असं वाटतं हा जो अन्याय ही सरकार करते आहे, या अन्यायाचा आम्ही सरकारचा निषेध करतो. या ठिकाणी आम्हाला गृहमंत्र्याच्या राजीनाम्याची आम्हाला मागणी आहे. मुख्यमंत्री आणि दोघी उपमुख्यमंत्र्यांची राजीनामा पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या यामध्ये गुन्हेगार खरा आहे त्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा त्वरित झाली पाहिजे. हे लवकरात लवकर हे प्रकरण निकाली निघालं पाहिजे. मुख्याध्यापक असेल, शाळेचे संस्थाचालक असतील, यांच्यावर कडक कारवाई ही झाली पाहिजे, नाहीतर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.